आमदार प्रकाश आवाडे लोकसभा निवडणूक लढवण्याच्या निर्णयावर ठाम आहेत, अशी माहिती त्यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना दिली असल्याचे कळते. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे आज कोल्हापूर दौऱ्यावर होते. या दरम्यान आमदार आवाडे यांनी मुख्यमंत्री शिंदे यांची भेट घेतली. या भेटीत दोघांच्यात काय चर्चा झाली हे मात्र गुलदस्त्यात आहे. दरम्यान आपण निवडणूक लढविण्याचा घेतलेला निर्णय योग्य असल्याचे आवाडेंनी मुख्यमंत्र्यांना कळविले असल्याचे समजते. त्याचबरोबर ते सोळा एप्रिलला उमेदवारी अर्ज देखील दाखल करणार आहेत. आमदार प्रकाश आवाडे यांनी शुक्रवारी हातकणंगले लोकसभा मतदारसंघातून आपण निवडणूक लढविणार असल्याचे पत्रकार बैठकीत जाहीर केले होते. दरम्यान आज कोल्हापूरला मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचा दौरा होता. मुख्यमंत्री शिंदे यांच्या भेटीनंतर आवाडे काय निर्णय घेतील याकडे सर्वांचे लक्ष लागून राहिले होते. दरम्यान आमदार आवाडे यांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट घेतली. पाऊण तास या दोघांच्यात चर्चा झाली. आमदार आवाडे यांनी आपल्या व्यथा मांडत मुख्यमंत्र्यांच्याकडे आपली भूमिका स्पष्ट केली. त्यामुळे मुख्यमंत्र्यांच्या भेटीनंतरही आवाडे आपल्या भूमिकेवर ठाम राहिले आहेत. आमदार प्रकाश आवाडे सोळा एप्रिलला आपला उमेदवारी अर्ज दाखल करणार आहेत. या बैठकीदरम्यान आमदार आवाडे यांचे पुत्र डॉक्टर राहुल आवाडे व स्नुषा मौसमी आवाडे उपस्थित होते.